मोबाईलवरती, इन्स्टावरती, व्हॉट्सअपवरती सगळ्यांच्या स्टेटसला एका मुलीचे फोटो दिसू लागले. छकुली आता राहिली नाही, छकुली हे जग सोडून गेली. एका पत्रकार मित्राला फोन केला, म्हटलं अरे झालंय तरी काय? तो म्हणाला थांब बातमी टाकतो. बातमी बघितली, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा संतापाची लाट उसळली. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा संतापाची लाट उसळली. अरे नेमकं चाललंय तरी काय? नीट बातमी बघितली. पुन्हा एकदा पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये या छक्क्या व्यवस्थेमुळे पुन्हा एकदा एका छकुलीला आपला जीव गमवावा लागला. मंडळी, एवढंच नाही एवढंच नाही, त्या आरोपीने तीन छकुल्यांचा जीव घेतला. मंडळी, नेमका प्रकार काय थोडं सविस्तरपणे आता आपण बघूया. सातारा जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामधला एक बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा सातारा जिल्हा, आणि या सातारा जिल्ह्यामध्ये मात्र वेगळंच घडलेलं बघायला मिळालं. मंडळी, एका नराधमानं एका तेरा वर्षीय मुलीवरती अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला. त्या मुलीनं विरोध केला, तेव्हा डोक्यामध्ये पाटा घालून, डोक्यामध्ये एक दगडाचा तुकडा म्हणजे त्या जात्याचा तुकडा घालून त्या मुलीला संपवलं. रक्ताच्या थारोळ्यामध्ये ती मुलगी पडली. आता हे इथलं प्रकरण नेमकं काय, त्या मुलीसोबत त्या दिवशी नेमकं काय घडलं आणि तो जो नराधम आहे, तो जो आरोपी आहे, त्याचा नेमका इतिहास काय, थोडंसं सविस्तरपणे बघूयात. म्हणजे तुमच्यासुद्धा एक गोष्ट लक्षामध्ये येईल की माझा एवढा संताप का वाढला आणि इथल्या या व्यवस्थेला छक्की व्यवस्था असं मी का बोललो. बघा मंडळी, तारीख आहे दहा ऑक्टोंबर, वार शुक्रवार, आणि त्या दिवशी सातारा जिल्ह्यातील सासपडे गावामध्ये राहणारी ती जी छकुली आहे, ती जी मुलगी आहे मंडळी, तिचं नाव आहे आर्या चव्हाण. आणि आर्या चव्हाण नावाची तेरा वर्षाची मुलगी आपल्या घरामध्ये होती, बसलेली होती. मंडळी, ही गोष्ट शेजारी जवळपास राहणाऱ्या त्या नराधमाच्या, त्या पापी माणसाच्या लक्षामध्ये आली. मंडळी, तो जो नराधम आहे त्याचं नाव आहे राहुल बबन यादव. आणि हा जो राहुल आहे, वय साधारणतः पस्तीस एक वर्ष, याचंसुद्धा लग्न झालेलं, परंतु याला दारूचं व्यसन, वाईट नाद आणि याच्यामुळे याची स्वतःची बायको याला सोडून गेली. मंडळी, हा जो राहुल आहे याच्या एक गोष्ट लक्षामध्ये आली की बाजूच्या घरी जवळपासच राहणारी ती जी मुलगी आहे, ती तेरा वर्षाची चिमुकली, ती आर्या, ती एकटीच घरी आहे. हा राहुल थेट निघाला आणि तो त्या घरामध्ये गेला. त्या घरामध्ये असणाऱ्या त्या लहानग्या मुलीसोबत त्यानं अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला, अत्याचार करू लागला. मंडळी, त्या मुलीनं क्षणार्धामध्ये तिच्या गोष्ट लक्षामध्ये आली, ती विरोध करायला लागली, तिनं रागारागाने याला लाथ मारली. परंतु मंडळी, शेवटी ती लहानगीच आणि याचाच फायदा त्या नराधमानं घेतला. ती मुलगी ओरडल्याचा, बोलल्याचा आवाज बाहेर येऊ नये म्हणून थेट त्यानं बाजूला असणारा तो दगड, बाजूला असणारा तो जात्याचा तुकडा त्या मुलीच्या डोक्यामध्ये घातला. मंडळी, रक्ताच्या थारोळ्यामध्ये ती लहानगी मुलगी त्या ठिकाणी पडली आणि ती जेव्हा मृत झाली असं तिच्या लक्षामध्ये आलं त्याच्या, तेव्हा तो तिथून पळून गेला. मंडळी, सासपडमध्ये असणाऱ्या एका टेकडीवरती तो पळून गेला. बघा मंडळी, ती जी लहानगी मुलगी आहे तिचा तो एक लहानगा भाऊ त्या ठिकाणी आला.
आणि त्यानं बघितलं, त्याच्या पायाखालची जमीन सरकली की रक्ताच्या थारोळ्यामध्ये आपली ताई, आपली मुलगी इथं पडलेली आहे. मंडळी, त्यानं ही गोष्ट आपल्या वडिलांकडे जाऊन सांगितली. वडील त्या ठिकाणी आले. तातडीनं त्या मुलीला दवाखान्यामध्ये नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी ती मुलगी मृत आहे असं घोषित केलं. बातमी अगदी गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. त्या मुलीचा मृतदेह यायच्या अगोदरच इकडं मात्र संतप्त गावकऱ्यांनी त्या आरोपीच्या घरावरती हल्ला केला, त्याच्या घराचे पत्रे उचकाटले. बघा मंडळी, सगळ्यांची अगदी तळपायाची आग मस्तकामध्ये गेली. एवढंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण तापवलं या प्रकरणानं. परंतु हे प्रकरण नेमकं घडलं का? त्या आरोपीचा नेमका काय इतिहास काय आहे? तुमच्या गोष्ट लक्षामध्ये आली ना, अक्षरशः तुमच्यासुद्धा तळपायाची आग मस्तकामध्ये गेली. आणि मी जो मागाशी एक शब्द उच्चारला की ही छक्की व्यवस्था आहे, आणि खरंच ही छक्की व्यवस्था आहे का, तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल. मंडळी, तो जो आरोप आहे आरोपी आहे, तो जो राहुल आहे, याचा थोडा इतिहास तुम्हाला सांगतोय की साधारणतः काही वर्षापूर्वी एका दिव्यांग मुलीसोबत त्यानं अत्याचार करायचा प्रयत्न केला होता, अत्याचार केला होता आणि त्या मुलीचा खून केलेला होता. मंडळी, याच्यामध्ये तो आरोपी, त्याचा आरोप सिद्ध झालेला होता. त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं, पॉस्को कायद्याअंतर्गत त्याच्यावरती गुन्हा वगैरे दाखल करण्यात आला, परंतु काही काळानंतर त्याला जामिनावरती सोडण्यात आलं. हाच तो आरोपी त्या प्रकरणामध्ये जामिनावरती सुटला. मंडळी, परत साधारणतः नऊच महिन्यापूर्वी अजून एका दिव्यांग मुलीसोबत असाच प्रकार घडलेला होता की तिच्यावरती अतिप्रसंग करून, अत्याचार करून एका विहिरीमध्ये तिचा मृतदेह सापडला होता. मंडळी, त्या गावकऱ्यांचा संशय होता की याच आरोपीनं केलं, हा जो राहुल आहे यानंच हा प्रकार केला. पोलिसांच्या त्याच्या त्याला ताब्यामध्ये देण्यात आलं. पोलिसांनी तपास केला, परंतु पुराव्याअभावी तपास करून सुद्धा पोलिसांना त्याला नाईलाजानं सोडून द्यावं लागलं. मंडळी, दोन मुलींसोबत हा प्रकार घडल्यानंतर काल परवा या तिसऱ्या मुलीसोबत हा प्रकार घडला आणि इथल्या या छक्क्या व्यवस्थेमुळे अजून एका छकुलीचा जीव गेला. बघा मंडळी, ती जी निष्पाप असणारं जे लेकरू आहे, निष्पाप असणारी ती जी आर्या आहे, आर्या चव्हाण नावाची मुलगी घरामध्ये होती आणि हा जो राहुल आहे, हा राहुल त्या घरामध्ये गेला आणि ऐन दुपारी त्या लहानग्या मुलीची छेडछाड करू लागला, तिच्यावरती अतिप्रसंग ते विकृत कृत्य करायचा प्रयत्न करू लागला. त्या मुलीनं विरोध केला, आरडाओरडा करू लागली. तेव्हा ती ओरडते या भीतीनं बाजूला असणारा पाटा, बाजूला असणाऱ्या त्या जात्याच्या त्या दगडाचा तुकडा त्यानं त्याच्या डोक्यामध्ये घातला आणि त्याच ठिकाणी त्या मुलीला संपवलं. मंडळी, ही गोष्ट पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचली. पोलिसांनी लगेच तातडीनं त्या आरोपीला सासपडच्या त्या एका टेकडीवरून ताब्यामध्ये घेतलं आणि त्याला न्यायालयासमोर हजरसुद्धा केलं. मंडळी, त्याला साधारणतः अठरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. परंतु याच्यामध्ये त्या आरोपीचं मत बघितलं असता त्या आरोपीनं जे काही सांगितलं ते ऐकून मात्र आपल्यासुद्धा पायाखालची जमीन सरकेल. त्या आरोपीनं सांगितलं की काही वर्षापूर्वी एका दिव्यांग मुलीसोबत त्यानं जो अतिप्रसंग अत्याचार करून तिचा खून केलेला होता.
त्या जीव गेलेल्या मुलीला न्याय भेटावा एवढंच नाही, ते हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं, ती वेळ परत दुसऱ्या एखाद्या कुटुंबावरती येऊ नये. या नराधमानं परत एखाद्या हसत्या खेळत्या कुटुंबामध्ये असणाऱ्या त्या लहानग्या एखाद्या लेकीचा जीव घ्यावा, तिच्यासोबत विकृत कृत्य करावं, असा प्रकार पुन्हा घडू नये म्हणून तेव्हासुद्धा ते गावकरी आक्रमक झालेले होते, आक्रोश करत होते, आंदोलन करत होते. परंतु शेवटी पुढे जाऊन तो आरोपी जामिनावरती सुटलाच आणि परत एका दिव्यांग मुलीचा त्यानं जीव घेतला, तिच्यासोबत विकृत कृत्य करायचा प्रयत्न केला. आणि मंडळी तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा काल परवा हीच घटना त्या आरोपीमुळे घडली आणि त्या आरोपीने एका छकुलीचा जीव घेतला, त्या निष्पाप असणाऱ्या बिचाऱ्या लेकीचा जीव घेतला. ते हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं. मंडळी, याला नेमकं कारण काय? पोलिसांनी कसून तपास केला तेव्हा त्या दुष्ट आरोपीनं जे कारण दिलं ते ऐकून तुमच्यासुद्धा तळपायाची आग मस्तकामध्ये जाईल. तुम्हाला सांगितलं मंडळी की त्या आरोपीनं अगोदर काही वर्षापूर्वी एका दिव्यांग मुलीसोबत असा प्रकार केलेला होता आणि त्यावेळी पोस्को कायद्याअंतर्गत त्याच्यावरती गुन्हाही दाखल झालेला होता. आणि त्यावेळेस त्यावेळेस आक्रोश करणारे ही जी आर्या आहे हिचे वडीलसुद्धा होते. परत दुसऱ्या कोणाच्या मुलीवरती हा प्रकार घडू नये म्हणून तेव्हासुद्धा ते जीव ताणून जीव ओतून त्याच्यामध्ये लक्ष घालत होते, हे प्रकरण उचलून धरत होते. आणि याचाच राग त्या आरोपीनं घेतला आणि जामीन झाल्यानंतर ह्या कुटुंबामध्ये असणाऱ्या तिच्या वडिलांचा जो राग आहे त्यानं डोक्यामध्ये ठेवला आणि या कुटुंबामध्ये असणाऱ्या ह्या लेकीसोबत, या लहानग्या मुलीसोबत त्यानं हा प्रकार केला. बघा मंडळी, ती तो जो आरोपी आहे त्याची विकृती, त्याची मानसिकता इतक्या खालच्या लेवलची कशी असू शकते, हा प्रश्न तुम्हा आम्हाला पडू शकतोय. प्रश्न पडणं स्वाभाविकच आहे, परंतु याच्यामधून जे दुर्दैवानं घडलं ते मात्र विचार करण्याच्या पलीकडचं आहे. ही व्यवस्था, आता ह्या व्यवस्थेबद्दल का मी बोलताना एवढंच पडतोय, कारण उद्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलला म्हणून मला उचलतील, मला जेलमध्ये टाकतील, परंतु असे विकृत, असे नराधम हे मात्र बाहेर सुटले जातील. नाही आता या गोष्टींवरती जास्त असं स्पष्टपणे उघडपणे बोलू शकत. बोलण्यासारखं बरंच मनामध्ये आहे, परंतु विचार करावा लागतोय आणि तो विचार करीत असताना कंठामधून शब्द नाहीत फुटत की या व्यवस्थेबद्दल आपण कसं बोलायचं. आता मगाशी चुकून माझ्याकडून एक शब्द गेला की एका छक्क्या व्यवस्थेमुळे, या छक्क्या व्यवस्थेमुळे एका छकुलीचा जीव गेला. आता त्या व्यवस्थेला वापरलेला शब्दसुद्धा मला वाटतंय की मी चुकीचा वापरलाय की काय, कारण उद्या व्यवस्थेमध्ये बोलला, या व्यवस्थेच्या विरोधामध्ये गेला म्हणून माझ्यावरती गुन्हा दाखल होऊ नये.
सो असू द्या, भीत भीत हा व्हिडिओ मी टाकतोय कारण या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवायला कोणी तयार नाही. कोणी मेणबत्त्या घेतंय, कोणी आंदोलन करतंय, कोणी थाळथाळी वाजवतंय, परंतु त्या जीव गेलेल्या निष्पाप मुलींचा जीव परत येणार नाही. आणि हे असं जरी असलं तरी ते आरोपी परत सुटतायत आणि पुन्हा पुन्हा त्या आरोपींकडून असे प्रकार घडतायत. मग कुठपर्यंत या व्यवस्थेच्या विरोधामधले शब्द आहेत ते कंठामध्ये गिळत राहायचं? त्या शब्दांना पण वाट मोकळी करून द्यावी लागणार ना. पण ही व्यवस्था आपली आहे. आता या आपल्या व्यवस्थेविरुद्ध काय बोलणार? आता शेवटी ही न्याय व्यवस्था आहे. आता ही व्यवस्था चुकीची नाही असं म्हणावं लागेल, परंतु ही व्यवस्था चालवणारे जे आहेत ते भडवे आहेत. बघा, या व्यवस्थेचा रंडीखाना करून टाकला या भडव्याने. नाही आता त्यांच्यासोबत सुद्धा, त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा काय बोलणार आपण? सगळे माजलेले आहेत, सगळे माजलेले आहेत. आता ही व्यवस्था चालते कशी आणि नेमकं घडतंय काय, याच्या अंतर्गत असणाऱ्या गोष्टी ह्या सर्रासपणे सामान्य माणसाला सुद्धा माहीत असतात व परंतु त्याच्या विरोधात बोलणार कोण? आता हे मला तुम्हाला सविस्तरपणे स्पष्ट करून सांगायची गरज नाही. ही व्यवस्था चालते कशी, ही व्यवस्था पोखरत का निघालेली आहे? आणि अशाच प्रकारे ह्या छक्क्या होत चाललेल्या व्यवस्थेमुळे अनेक छकुल्यांचा जीव जात आहे. या महाराष्ट्रामध्ये शंभरीच्या पार आकडा मिळेल या काही वर्षामध्ये की या छक्क्या व्यवस्थेमुळे केवळ या छकुल्यांचा जीव गेला. की अगोदरसुद्धा हे जे आरोपी आहेत यांची प्रवृत्ती ही अशाच प्रकारची अशाच प्रकारची गुन्हेगारी प्रवृत्ती, परंतु त्याच्यामध्ये या व्यवस्थेमधून ते सुटले, या कायद्याच्या कचाट्यामधून ते बाहेर पडले आणि नंतर मात्र पुन्हा अशा प्रकारचे विकृत कृत्य त्यांनी केलं. अशा गोष्टी अनेक घडलेल्या आहेत. असे काही कुख्यात आरोपी आहेत, नऊ नऊ दहा दहा पंधरा पंधरा गुन्हे त्यांच्यावरती आहेत आणि विशेष करून काही गुन्हे त्याच्यामधले अशा प्रकारचे वाईट विचित्र आहेत, अक्षरशः पोस्को कायद्याअंतर्गत झालेले सुद्धा गुन्हे आहेत, परंतु ते आरोपी सुटतायत आणि परत अशा प्रकारचं विकृत कृत्य करतायत, हे मात्र दुर्दैव. तर धन्यवाद मंडळी, ह्या प्रकरणावरती आता सध्या तरी थोडंसं मौन धारण करतो आणि नेमकी काय अजून काय माहिती भेटते, स्थानिक पत्रकारांच्या माध्यमातून अजून काय चर्चा निघते याच्याकडे थोडंसं लक्ष देऊन परत एखादा व्हिडिओ घेऊन नक्कीच तुमच्या भेटीला येईल. तोपर्यंत धन्यवाद.